म्हणजे मी दवाखान्यातून जे आव्हान केलं होतं सगळ्यांनाच की माझ्या न्यायाच्या लढ्यात मला साथ पाहिजे पण त्यातून फक्त दादांना माझा आवाज पोहोचला माझ्या न्यायाच्या लढ्यात साथ द्यायला मला दादा समोर आले आणि नंतर मग दादांना मी आव्हान केलं की दादा मला मुख्यमंत्री साहेब भेट घ्यायची आहे मग दादानी मला दोन दिवसात टाइम घेऊन दिला मुख्यमंत्री साहेबांचा पुन्हा मग मं मुख्यमंत्री साहेबांना भेटून ची स्थापना केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एस आय टी स्थापन करून आम्हाला जे अधिकारी पाहिजे होते ते अधिकारी आम्हाला भेटले गेले पण ह्याच्यात सगळं श्री दादांना आहे कारण दादांनी जे तपास थांबला होता ते तपास चालू केला दादांनी आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आहे आशीर्वादाचा तो हात तसाच आणि दादांनी मला बहीण मानला आहे माझ्यासाठी त्यांनी स्वतःहून त्यांच्या वाढदिवसा दिवशी व्यापक बैठक घेतली वाढदिवस न साजरा करता त्यांनी व्यापक बैठक घेतली माझ्या न्यायाच्या लढ्यासाठी म्हणून मी उद्या त्यांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी बांधायला जाणार आहे आणि असंच माझा माझ्यासोबत पाठिंबा राहावा जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी दादांना राखी बांधतच राहणार